चित्रकलेचा वारसा नाही, कुठलंही प्रशिक्षण नाही, तरी देखील तिनं काढलेले चित्र ठरतात लक्षवेधक. असं म्हणतात की कला उपजत असते. असे अनेक कलाकार आहेत की ज्यांनी कुठलंही प्रशिक्षण घेतलं नाही, तरी देखील त्यांची कला सर्वसामान्यांसाठी लक्षवेधक ठरत असते. अशीच एक कलाकार आहे पूर्वा मेश्राम. या मुलीनं चित्रकलेचं कुठलंही प्रशिक्षण घेतलेलं नाही, मात्र तिनं काढलेलं चित्र फारच देखणं असल्यानं अनेकांनी तिच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली. जिल्ह्यातील गोंडपिंपरी तालुक्यात येणाऱ्या धामा या गावातील रहिवासी असलेल्या पूर्वाला बालपणापासूनच चित्रकलेची आवड होती. शिक्षण घेत असताना तिनं चित्रकलेकडे देखील लक्ष दिलं. मुलीची आवड बघता बघता वडील प्रवीण मेश्राम, आई प्रतिभा मेश्राम यांनी कलेला प्रोत्साहन दिलं. आज पूर्वा बी कॉम करते. आजही तिनं चित्रकला मनापासून जोपासली. केवळ पेन्सिल आणि तुटक्या मुटक्या साधनानं ती चित्र काढत असे. तिनं काढलेले लॉर्ड बुद्धा, छत्रपती शिवाजी महाराज, आई रमाई, Lord Ganesh, Chhatrapati Sambhaji Maharaj, white horse, elephant, निसर्गचित्र, जगात गाजलेल्या ॲव्हेंजर्स the end गेममधील व्हिलन थानोस या चित्रांना वाहवा मिळाली आहे. तिनं अनेक देवदेवतांची चित्र काढलेत. ती कुणाचंही हुबेहूब चित्र रेखाटू शकते. तिच्या चित्रांनी अनेकांना भुरळ पाडली आहे.
लहान असल्यापासून चित्रकलामध्ये आवड आहे. मी कुठलंही प्रशिक्षण न घेता घरीच प्रॅक्टिस करून चित्र काढते आणि मला भविष्यामध्ये एक चांगले चित्रकार व्हायचे आहे. चित्रकलामध्ये आवड पाहून माझे मम्मी पप्पा मला खूप सपोर्ट करतात. मला चित्र का काढण्यामध्ये सर्व सामान वगैरे घेऊन देतात. मला घरचे सर्व सपोर्ट करतात. बी कॉम फायनल इयर चालू आहे. माझं B com final year complete झाल्यानंतर मी चित्रकलामध्ये प्रवेश घेणार आहे.